काल झालं मा मित्राचं लग्न, तर काय विषय पोट्टे, आपले 6000 फॉलोअर गेल्याबद्दल धन्यवाद. आता 7000 करून टाका बरं पटकन. आणि या वर्षी लग्नात तर एवढं गेलो की काय सांगू तुम्हाला, फक्त वरातीतच नाही गेलो रे बा. आज वरातीत आलो, ठाकरे भवनमध्ये होती वरात गळ्याची आपल्या. आणि नवरदेव कुठंच जात नाही, पहिले तर नवरदेवाच्या भावाची भेट घेतली आणि आपल्या मित्र परिवारात त्याची भेट घेतली. आणि भोजन कक्षामध्ये आलो, मस्त पंगता बसला ना रे बा. आणि आपले फॉलोअर एवढे ऍक्टिव्ह आहे की काय सांगू तुम्हाला, डायरेक्ट म्हणे दादा तुम्हाला फॉलो करून ठेवलं. हा, हे चांगलं काम केलं पोरं तुम्ही. आणि कॅटरर्सवाले कोण आहेत काय म्हणून बा, रप रप वाढणं करून दिले, मस्त सट जेवण करून घेतलं. आणि हे काका पा किती गुंगतरात आहे मस्त जेवायचे. आणि मग आलो आपण हॉलमध्ये. आणि हॉलमध्ये आलो तर नवरदेव नवरीच्या पासची झाली बा गर्दी कमी. मस्त नवरदेव नवरीची भेट घेतली. आणि कौशल भाऊ, लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, वहिनी साहेब तुम्हाला पण. आणि सर्वेच्या भेटी घेतल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला मग आजच्या एवढंच, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
अय माझी बाबू.
काय रे?
ऐक ना ग बाबू.
कशाला?
अशी नको वागू.
का बरं?